सोलापुरात यंदा इको फ्रेंडली गणपतीची स्थापना झाली आहे. एका कुटुंबाने अनोख्या पद्धतीने मराठा आरक्षणासाठी सुरू असलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला गणेशोत्सवाच्या माध्यमातून पाठिंबा दिला आहे.
गणेशोत्सवानिमित्त देशभरात उत्साह संचारला असताना सोलापुरातील जाधव कुटुंबाने पर्यावरणपूरक गणेश मूर्तीची स्थापना केली. विशेष म्हणजे या इको फ्रेंडली बाप्पाच्या देखाव्यात त्यांनी मराठा आंदोलनाचे पडसाद दाखवलेत. मनोज जरांगे पाटील यांचे पोस्टर्स, सीएसटी परिसरातील मराठा बांधवांची गर्दी आणि मराठा इतिहासाची पुस्तके यात पाहायला मिळतात. जाधव कुटुंबाने या माध्यमातून मराठा आरक्षणाला आपला पाठिंबा दर्शवलाय. समाजाच्या प्रश्नांना गणपती देखाव्यातून मांडण्याचा हा एक स्तुत्य उपक्रम आहे.
माझं नाव मनाली नितीन जाधव, मी आर्किटेक्ट आहे. चंडक कॉलेजमधून मी आर्किटेक्चर पासआउट झालेली आहे आत्ता आणि मी गेल्या दहा वर्षांपासून इको फ्रेंडली गणपती बनवण्याची शिबिरं घेते. शाळा शाळांमध्ये किंवा मंडळांमध्ये, कॉलेजेसमध्ये वर्कशॉप्स घेत असते मी. त्यानिमित्ताने आपलं पर्यावरणपूरक बाप्पा बनवण्याचं प्रशिक्षण देते आणि घरोघरी हे प्रबोधन व्हावं हीच माझी इच्छा असते. आणि यावर्षीचं डेकोरेशन मी केलेलं आहे तेही पर्यावरणपूरकच आहे आणि बाप्पासुद्धा मी हाताने बनवला आहे. शाडू माती जी आपण बॉम्बे क्ले म्हणतो त्या मातीपासून मी पर्यावरणपूरक गणेश मूर्ती बनवली आहे. आणि डेकोरेशनमध्ये यावर्षी जी थीम आहे तर मुंबईला आमचे मराठा बांधव गेलेले आहेत. मराठा आरक्षणासाठी आंदोलन सुरू आहे. मनोजदादा जरांगे पाटील हे आंदोलन करतायत, तर एक छोटासा माझा घरातून याला पाठिंबा मिळावा यासाठी मी हे डेकोरेशन केलं आहे. आणि या आंदोलनाची गरज खरं तर आम्हा विद्यार्थ्यांनाच आहे, कारण पुढं नोकरीसाठी म्हणा, जॉबसाठी या आरक्षणाची आम्हाला गरज आहे. आणि आत्ता जे मिळाले ते दहा टक्के आरक्षणावरती माझं ॲडमिशन झालं, पण ओ बी सीमधून आरक्षण मिळावं ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि दुसरी मागणी आहे की कुणबी मराठा एकच असावेत ह्याची मान्यता मिळावी, हे ही दुसरी मागणी आहे. कारण जेव्हा माझं ॲडमिशन झालं तेव्हा दहा टक्के आरक्षण होतं, त्यामध्ये आणि सोळा टक्के आरक्षण जे आहे ते ओ बी सींना आहे, तर त्याचा फायदा जास्तच आहे ओ बी सीमधून आरक्षण मिळाल्यावर. आणि यावर्षी जो आम्ही बाप्पा बनवला इको फ्रेंडली, तर मुंबईवरनं हे आरक्षण मिळून मिळूनच तो घरी यावा अशी अपेक्षा आहे.
आम्ही एक शिल्पकार कुटुंब आहोत, कलाकार कुटुंब आहोत, सोलापुरात राहणारं. तर गेली पंधरा वर्ष आम्ही ही चळवळ उभी केली आहे की पर्यावरणपूरक गणपती घराघरात जावा आणि त्यासाठी माझ्या मुलीने दहा वर्ष प्रयत्न केले. आज पण आम्ही घरी आत्ता पर्यावरणपूरक गणपती तिथे तिच्या हाताने तिने बनवला आहे आणि डेकोरेशनसुद्धा पर्यावरणपूरकच केलं आहे. आणि याचबरोबर एक जोड मला द्यावीशी वाटते की डेकोरेशनमध्ये जे आम्ही विषय मांडला आहे तो आजचा विषय आहे, माझा विषय आहे, माझ्या समाजाचा विषय आहे. मराठा आरक्षण हे आम्हाला मिळालंच पाहिजे. जो जो लढा गेली चाळीस वर्ष ॲडव्होकेट पुरुषोत्तम खेडेकर साहेब मराठा समाजात जागृती निर्माण करतायत की मराठा आरक्षण मिळालं पाहिजे, तोच विचार घेऊन पुढं अण्णासाहेब पाटील, प पूर्वीच्या पहिल्या म्हटलं तर अण्णासाहेब पाटील, नंतर पुरुषोत्तम खेडेकर आणि आत्ता मनोजदादा जो लढा लढतायत मुंबईत, जे अनेक बांधव आमचे लाखो हाल अपेष्टा पावसाळा सहन करत गेलेत, कुणासाठी गेलेत तर आमच्याच मुलांसाठी गेलेत. तर आमच्या मुलांचा हा लढा ते लढतायत, तो पाठिंबा आपण त्यांना थोडासा तरी पाठिंबा, एक कण पाठिंबा आपण द्यावा. घरातून कामामुळे आम्हाला तिथं जाता आलं नाही तर आपण घरातून तरी पाठिंबा द्यावा. आणि लाखो माझे असे बांधव आहेत, माझ्या मुली आहेत ज्यांच्यासाठी आरक्षण हे खूप गरजेचं आहे. आज आरक्षण मिळालं तर पुढच्या आमच्या दहा पिढ्या चं संकट दूर होणार आहे. कुणबी मराठा जो शेतकरी होता तो कुठंतरी वरच्या वर्गात येईल, कुठंतरी त्याची उपासमार कमी होईल, कुठंतरी त्याच्या आत्महत्या कमी होतील. हा सगळा विचार घेऊन मनोजदादा गेलेत फडणवीस साहेबांकडं. तर साहेबांनी आरक्षणाचा हा आमचा मुद्दा मान्य करावा आणि गणपती चरणी आणि साहेबांचरणी मी हीच प्रार्थना करते की आरक्षणाचा हा आमचा लढा, संघर्ष योद्धा मनोजदादांचा लढा, सगळ्या समाजाचा लढा हा मान्य व्हावा आणि आरक्षण लवकरात लवकर आम्हाला मिळावं.